रविवार होता तिच्यावर काम होतं, तिच्यावर ते गेला हिंगोलीला.
चल इकडं, चल इकडं, इकडं जाऊ.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे ना माझे ते शेत पाहणार आहोत. कमॉन. इथले गवत लय जास्त झालंय, जरा याला सांभाळून या, इथं पाय घसरते जास्त.
तर मित्रांनो, हे बघू शकता, माणसाला जर आवड असली ना कोणत्या एखाद्या कार्याची तर तो केल्याशिवाय राहत नाही. आता हे बघा, आपण या ठिकाणी आलेलो आहे पूर्ण या जंगलामध्ये. जंगलामध्ये यांनी केलेली शेती आपण पाहू शकता.
आता हे किती अरे उन्हाळ्यामध्ये लावले होते, पण ते कसं याच्यामध्ये ते जास्त हे वाढत नाही आले. आता याच्यामध्ये ते खत गीत टाकलं, आता हे जरा मोठे झाले आता हे.
तर आकाश, आपण इथं काय काय लावलेलं आहे?
इथं पहिले इथं मी ते शेंगदाणे लावले होते.
हा.
भुईमुग.
हा हा.
तर ते काय ना जास्त दिवस राहिले नाही ते. बादच ते वाळून गेले.
असं का?
हो, मग नंतर वांगे लावले, वांगे लावले तर ते किड्यांनीच खाल्ले, किड्यांनीच खाल्ले पुरे. तेव्हा आता तूर लावली, आता तुरीचं काय काम होते की.
हे बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे एक नंबर असं काम केलेलं आहे. हे बघा, तूर लावलेली आहे. तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा तूर, हे थोड्या प्रमाणात तूर लावलेली आहे, पण हे घरगुती वापरासाठी किंवा आपल्या घरच्या घरी डाळी वगैरे बनवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. आता तुरी तर तुम्ही पाहू शकता, मार्केटमध्ये तुरीचे आता तूर डाळीचे सध्या भाव काय आहेत, त्याच्यामुळे असे काही जुगाड करावे लागतात घरच्या घरी.
मित्रांनो, मागच्या वर्षी पण अशा तुरी लावल्या होत्या, पण ते कसं असे ते रोजचे ते कुत्रे यायचे, नाहीतर ना कोणते जनावर यायचे आणि ते रोजचे धिंगाणा करून जायचे.
हा.
त्याच्यामुळं ते काय रे जास्त काय आम्हाला पटलं नाही. त्याच्यामुळं आम्ही ते लावलं ते हे काय की भुईमुग. भुईमुगच्या नंतर लावलं तर ते बराबर काय झालं नाही. झाल्याच्या नंतर आम्ही लावलं ते झेंडूचे झाड. झेंडूचे झाडं लावले, मस्त चांगले हिरवेगार आलते. पण ते एक शेळ्या चारणेवाला आलता, तसं गाय पण घेऊन येऊ लागलता. इथे चांगलं गवत गिवत झालतं. आता पण तसंच गवत आहे हिरवगार. पुढीकडे माणसाला सगळीकडे गवतच गवत आहे आता.
तर मित्र, पाहू शकता आपण या इथं आलेलो आहे आकाशच्या घरी. आकाश जे हे कंपनीमध्ये राहतात, आम्ही पण <clears throat> या ठिकाणी आलेलो. तर या कंपनीच्याच थोड्याशा जागेत असं गवताळ जागेमध्ये यांनी हे लावलेले आहे. तर आपण त्या ठिकाणी आलो, चला आपण पाहून घेऊ सविस्तर. आकाश, इकडे ये.
हो. त्या सांभाळून काटे म्हणले ध्यानात लागतात याचे.
हम्म हम्म हे बघा मित्रांनो.
अरे इथे ना काय यार, मी भुलून गेलो. इथं ते हे लावलेलं होतं, ते सूर्यफुलाचे झाड लावलेले होते, भुलून गेलो मी.
काय होतं?
यार काय हे काय कोमा कोमा आले ना, लहान लहानसे.
बी नाही आला का आणखी? ते आणखीन आले नाही ना? हे बघा.
ते बघा, लहान लहानसे कोमा आले. यार आता त्याच्या पाय फुला आता काय होणार.
थोडे
हे इथं बरं जरासे होते, जरा हे किड्यांनी खाल्ले आणि तिथं पण जरासे घेत.
ते किडे खाऊन गेले आहे का नाही?
हा, किडे खाऊन गेले.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जे टाकलं तरी जे काय काय टाकलं होतं आपण?
पहिले भुईमुग टाकलं होतं, आता हे सूर्यफूल.
हा, सूर्यफूल.
हो.
वा.
आता मी घरी चाललो तर बाबा बोलवायला येतो.
चला या,
आणि या गवत्या तिथून या चौकोन आहे ना, आम्ही काटे लावलेले आहेत.
आपण जाऊ ते आता. खूप चांगलं केलेलं आहे चांगल्या प्रकारे. अरे ते काय होत बघा, पाहू शकता तुम्ही वातावरण हे. अशा वातावरणात खूप 5-6 दिवस कंटिन्यू पाऊस पडत आहे. त्याच्यामध्ये हे राहील न राहील तर काही गॅरंटी नाही.
तसं या गवत्यामधून समोर जावं लागते, कारण की या शेताच्या चौकोन आम्ही काटे काटे जे राहतात ना ते बिछावलेले आहेत.
हम्म हम्म
इथं कोणते जनावर वनावर नाही यावं म्हणून.
हम्म हम्म.
आणि आल्या पण तरी ते जरा असते, ते जरा बुडते काटे. काय काय बाबळीचे आहेत, काय काय
हे पाहू शकता पाय चिखल वगैरे लागलेला आहे.
काय म्हणजे चिखलानं.
तर मित्रांनो, आज आपण गेलो होतो आकाशच्या इथे. आकाशनं जे घराच्या भोवती जे लावलेले आहे थोडंसं <clears throat> शेतामध्ये तूर वगैरे लावलेली आहे, तेच पाहण्यासाठी आपण गेलो होतो. कशा प्रकारची असते, काय असतं ते. तर अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी ती लागवड केलेली आहे. आता हे वातावरण निसर्ग हा साथ देईल का नाही माहीत नाही, कारण की शेतीचं पूर्ण भवितव्य निसर्गावरच अवलंबून असतं, पावसावरच अवलंबून असतं. त्याच्यामुळं ते तूर टिकल नाही टिकल <clears throat> काही सांगता येत नाही, कारण की असं दररोजचा असा पाऊस सोसाट्याचा येत असल्यामुळे.
सहसा पिके टिकत नाहीत. पण आपण एक त्यासाठी काय प्रयत्न करू की जे जे करून ते पीक टिकलं पाहिजे. तर मित्रांनो, इथे येऊन मला अतिशय चांगलं वाटलं, चांगलं आकाशसोबत गप्पा मारल्या, त्याच्यामुळं अतिशय मन प्रसन्न झालं व आपण आता जातो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.